नमस्कार, मी विजय कदम, लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया यवतमाळ जिल्ह्यातील काही ताज्या घडामोडी. मार्लेगावजवळील मायनरचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे, या कामाकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. आज आपण मार्लेगाव चिंचोली येथील मायनरजवळ उभे आहोत आणि आपण पाहू शकता, उमरखेड तालुक्यात जलसंधारणाची अनेक कामे चालू आहेत. इसापूर धरणातून पाणी सोडण्यासाठी कॅनल व मायनरचे काम चालू आहे, परंतु या मायनरचे कॅनलचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होताना दिसत आहे. या कामामध्ये सिमेंटचा फार कमी वापर करण्यात येत आहे, त्यामुळे क्युरिंगसुद्धा चांगल्या प्रकारे होत नाही. त्यामुळे या मायनरला अनेक ठिकाणी भेगा पडलेल्या आहेत व कुठेही इस्टिमेटप्रमाणे होताना दिसत नाही. मायनरच्या दोन्ही साईडला मुरमाऐवजी काळी माती वापरण्यात आलेली आहे. मायनरच्या कामात दबाई न करताच काम सुरू आहे. या कामाकडे वरिष्ठ अधिकारी व लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष होताना दिसत आहे. या कामाची चौकशी करावी अशी लिंबगव्हाण, मार्लेगाव, तिवडी, चिंचोली येथील लोकांची मागणी आहे.